नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण 40 छातीचा कटोरी ब्लाऊज कटिंग करणार आहोत. डायरेक्ट अस्तरवर करणार आणि हा याच्यातला ब्लाऊज पीस आहे आणि ही याला लेस आली तर मी अगोदर काढून घेतली, कारण आपण लेस नंतर जोडतो. तर आपण सगळ्यात अगोदर बघणार आहोत उंची. तर उंची आहे ब्लाऊजची 15 इंच, शिवून 14 होऊन जाते. 1 इंच आपण जास्त घेतली. शक्यतो 14-15 उंची घेतल्याने ब्लाऊज व्यवस्थित बसून जातो. तुम्हाला जर उंची कमी जास्त करायची असेल तर काही अडचण नाही, 13-13.5 पर्यंत उंची ठेवू शकतात. कस्टमरच्या हाईटनुसार पण उंची घेतल्या जाते. आता आपल्याला काय करायचं आहे, शोल्डर घ्यायचं आहे. जास्त खोल गळा जर असेल तर 5.5 शोल्डर घ्या, म्हणजे 10च्या पुढं जर गळा असेल तर, आणि 10च्या वरती जर असेल तर 5.75 शोल्डर घ्या, म्हणजे 9-10 जरी असेल तरी 5.75 गळा घ्या. मी 5.75 घेतला आहे. तसंच आपल्याला मोंढ्यासाठी 6 इंच घ्यायचं आहे. कटोरी ब्लाऊजचे कटिंग आहे तर व्यवस्थित बघा. आता 40 छातीचा हा ब्लाऊज असल्यामुळं घडी किती येणार, 10 इंचाची घडी येणार. तर 10 इंच आपण घेतले आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 इंच शिलाई मार्जिन ठेवायची. तर बघू शकतात. आता काय करायचं आहे आपल्याला, अर्धा इंच पाठीमागं आपण यायचं आहे. अर्धा इंचापेक्षा कमी आलं तरी पण चालते, कारण मोंढ्यामध्ये चून वगैरे काहीच पडत नाही आणि एकदम फिटिंगला व्यवस्थित येऊन जातो. ज्यांना प्रॉब्लेम येतो मोंढ्यामध्ये अशांनीच अर्धा इंच पाठीमागं आलं तरी चालते, नाहीतर मग नॉर्मल जसं आपण एक लाईन सरळ घेतली त्यानुसार जरी माप घेतला तरी पण चालते. आता बरोबर हा कॉर्नर आपण 1 ते 1.5 इंच घ्यायचा आहे. हे बघा, 1.5 इंच पाठीमागचा आपण मोंढा घेतलाय आणि 1 इंच आपण समोरचा मोंढा घेतलाय. आता गळा घ्यायचा आहे आपल्याला 2.5 इंचाचा. गळा आपण 2.5 इंचाचा घेतला, 10 इंच आपण खालचा गळा घेतला. आता वरती 2.5 घेतले तर मी खाली 3 इंच गळा घेतलाय आणि हा गळा आपण याला जोडून घ्यायचा आहे. आता कंबर किती आहे ते आपल्याला चेक करायचं आहे. तर याचं कंबर आहे 32.5 इंच. 32.5 म्हटल्याच्या नंतर आपण चौथा भाग काढायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2.5 इंच मिक्स करायचे. हा झाला आपला चौथा भाग. जवळजवळ 8 सव्वा आठ धरलं तरी चालते आणि त्याच्यामध्ये आपण 2.5 इंच मिक्स करायचे. 1 इंच आपला टक्ससाठी जातो, खाली 1.5 इंच आपली शिलाई मार्जिन राहून जाते.
आता ही लाईन आपल्याला याला जोडून घ्यायची आणि ही पण लाईन आपल्याला याला जोडून घ्यायची. आता आपण काय करणार आहोत, मोंढाला आकार द्यायचा आहे. आता आपण फक्त एक सूत खाली उतरले, याने काय होतं आकार व्यवस्थित येऊन जातो आणि रिंकल्स वगैरे काहीच येत नाही, एकदम सुंदर याची फिटिंग येते. तर तुम्ही माझे स्टिचिंग व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येऊन जाईल काहीची फिटिंग किती सुंदर येते, अजिबात मागं पुढं काहीच होत नाही आणि कमी जास्त पण काहीच होत नाही. तर बघू शकतात हा झाला आपला मोंढ्याचा आकार. आता आपल्याला याची कटिंग करायची. गळा मला डिझाईनचा टाकायचा आहे, डिझाईन म्हणजे नॉर्मल आहे लेसमध्ये. तर आपण याची कटिंग करू. आता मी तुम्हाला पेपर कटिंग न दाखवता डायरेक्ट मी ब्लाऊज पीसावर कटिंग दाखवते. फक्त अस्तर जास्त लागतं. आता 40 छाती आहे तर मी याला अस्तर 1 मीटर घेतले. अगोदर आपल्याला पाठीमागचा मोंढा कट करायचा आहे, नंतर मग आपल्याला फ्रंट साईडला फ्रंट मोंढा कट करायचा आहे. आता हे झालं आपला पाठीचा भाग. आता आपण हे जी ओपन बाजू आहे ते माझ्याकडून केली आणि समोरून बंद बाजू केली. आता आपल्याला बदल कशामध्ये करायचा आहे, छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्या. आता पूर्ण मी आहे तसंच टाकले, कुठेही काहीच केलं नाही आणि थोडंसं प्रेस करते म्हणजे आपल्याला खालचा मोंढ्याचा आकार एकदम व्यवस्थित येऊन जाईल. आता आपल्याला फक्त आखून घ्यायचं आहे. आता हे आखून घेतले. आता माझ्या लक्षात येते ही बाजू थोडंसं मी डार्क करते. आता आपल्याला आतमधला जो मोंढा आहे तो पण माझ्या लक्षात येतोय का मी त्याला पण आखून घेणार. आता आपण पुन्हा एकदा चेक करायचं आहे शोल्डर 5.5 बसतंय का, तर 5.5 याला आकार असा येऊन जातो. परत आपण चेक करू शकतात, काय अडचण नाही. 2.5चा गळा आहे, समोरचा गळा आपण 6.5चा घेतलाय. 6.5चा घेतल्याच्या नंतर आपण याला गोल आकार देऊन घेऊ. आता आपण काय करायचं आहे, वरून आपल्याला उंची एकदा आपण चेक करू उंचीला ब्लाऊज 15 इंचाचा म्हणजे बरोबर आहे का नाही ते. तर आता आपण वरून चेक करायचं आहे, 12.5वर आपल्याला एक पॉईंट द्यायचा आहे किंवा आपण खालच्या बाजूने 2.5 इंचावर जरी दिला तरी पण चालते, ते आपल्याला क्रॉस पट्टीसाठी. मग आपल्याला एक लाईन आखून घ्यायची.
एक लाईन आपण आखून घेणार आहोत. आता मी तुम्हाला मागच्या मोंड्यासाठी पण एक आखून घेते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का ज्यावेळेस आपण कटोरी भाग काढतो तर आपला अंतर किती पाहिजे. आता आपण आखून घेतल्याच्या नंतर आपल्याला जवळजवळ 6 इंचाची कटोरी एकदम परफेक्ट बसते, काय अडचण नाही. 6.25 6.5 घ्या. जर जास्त जर हेवी चेस्ट असेल तर मग तुम्ही जास्त जरी घेतलं तरी पण चालते, किंवा तुम्ही जर टक्स कमी घेत असाल 1 इंचाचा त्यावेळेला पण 6 इंचाचे घेतले तरी चालते. आडवा टक्स आपण जो घेतो 1-1.5 इंचाचा. आता आपण काय केले, 6 इंच आपण कटोरीसाठी घेतले, बरोबर. हा झाला आपला याचा चौकोन, 6 इंच आपण मोंडा घेतलेला आणि ही झाली याची लाईन. आता आपण काय करायचं आहे, इथपासून आपल्याला 2.5 इंचावर एक मार्क करायचं आहे. आता आपण कुठपासून धरले, पाठीमागच्या सॉरी आपण फ्रंट लाईनपासून 2.5 इंच धरले. आता खालच्या बाजूने आपल्याला 1 इंच किंवा वरून 5.5 वर जरी आपण धरलं तरी पण चालते. आणि नंतर आपण ही लाईन आपल्याला 6 इंचाची वरती घ्यायची आणि हे पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे. आता ही लाईन जरी वरती गेली तरी काही अडचण नाही, पण आपल्याला याला आकार कसा द्यायचा कटोरीला ते बघू शकतात अशा पद्धतीने. आपण परत एकदा चेक करू, 2.5 इंच 2.5 इंचावर बरोबर बसते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपल्याला कटोरी व्यवस्थित लागते तर कटोरीला आकार पण व्यवस्थित द्या. तर हे झाली आपली कटोरी. आता आपल्याला समजा आपण अशीच जर कटिंग केली तर आपल्याला क्रॉसपट्टी पण वाढवावी लागेल आणि कटोरी पण वाढवावी लागेल. तर आपण क्रॉसपट्टीला याच्यामध्येच कसं ॲडजस्ट करायचं आहे, तर खालच्या बाजूने आपल्याला 1 इंच जास्त घ्यायचं आहे. म्हणजे आता ही पट्टी पण 1 इंचाचीच आहे, तर मी पट्टीचंच माप ठेवते आणि मग अशा पद्धतीने याला <coughs> आखून घेऊ. तर सॉरी, आता आपण काय करणार आहोत, आपल्याला आता क्रॉसपट्टीला आकार देऊन घ्यायचा आहे. तर आपण नेहमीप्रमाणे अर्धा इंचवरती आपण क्रॉसपट्टीला जरी आकार दिला इथं अर्धा इंच तरी चालते. आणि आपल्याला ह्या क्रॉसपट्टीचा सेंटर काढून घ्यायचा आहे, जेवढा येतोय तेवढा. आता 6ची कटोरी आहे म्हटल्याच्या नंतर 3 इंचाचा हा सेंटर झाला, तर हा सेंटर आपल्याला कामा येतो. आता आपण करणार आहोत त्याची कटिंग. तर सिंपल पद्धत सांगते मी तुम्हाला, कुठंही जास्त किचकट काहीच कटिंग नाही आहे. माझे 2 चॅनल आहेत, एक वंदना लेडीज फॅशन या नावाने आणि Blouse Finishing या नावाने. तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्हाला माझ्या कामाचे दोन्ही पद्धती लक्षात येऊन जातील. तर सोप्या सोप्याच गोष्टी मी शेअर करते, कारण चॅनल नवीन आहे, किचकट काहीच नाही.
आता आपण काय करणार आहोत, क्रॉस पट्टी बाजूला काढायची. हे झाली क्रॉस पट्टी बाजूला, हे झाली कटोरी. तर बघू शकतात 40 छातीचा आपण हा ब्लाऊज कट केलाय. तर याच्यामध्ये आपल्याला वाढवायचं कसं, तर ते पण मी तुम्हाला सविस्तर सांगते. तर त्याच्या अगोदर आपण हा कपडा घेऊ जो आपला उरलेला आहे. आता कपडा घेतल्याच्या नंतर आपल्याला चेक करायचं आहे कधी पण का 1.25 इंच आपल्याला इकडच्या बाजूने घ्यावं लागते. तर आपण जरा वेळ 1.5 इंच घेतलं तरी चालते. तर अशा पद्धतीने मी आहे तशीच कटोरी ठेवली, किंवा मग असं जरी ठेवलं तरी चालते, कारण मला इकडच्या बाजूला बाही काढायला सोपं पडेल. आपल्याला जसं कटोरी आहे त्याचनुसार आपल्याला कटोरी ठेवून घ्यायची. मी परत एकदा चेक करून घेते आपण ज्या वेळेस कटोरी वाढवतो ठीक आहे बसते आपलं. तर मी हर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून सांगण्याचा नक्की प्रयत्न करते, समजतंय का नाही तेवढंच सांगा. आता 3 इंच आपल्याला मधला पॉईंट, कारण आपले ही कटोरीचा सेंटर आलेला 3 इंच, तर हा 3 इंचावर एक मधला पॉईंट दिलाय. आता काय करायचं आहे आपल्याला, जेवढं आपण शिवण्यामध्ये गुंतवतो तेवढंच मी समोरचा हा भाग बाहेर काढलाय. आता ह्या भागामध्ये आपण येणार आहोत बाहेर 1.25 इंच किंवा 1.5 इंच जरी आले तरी चालते. आपण इथे 1.5 इंच आले बाहेर, 40 छातीचा ब्लाऊज आहे आणि इथं आपण आले 1.5 इंच. आता खाली आपण 1 इंच जाणार आहोत. तर याने काय होतं, फिटिंग खूप सुंदर येऊन जाते. तुम्ही पूर्ण कटोरी झाल्याच्या नंतर बघू शकतात. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, हा जो आकार आहे हा आपला गोल आकार वरतीच गेला पाहिजे. म्हणजे तुम्ही पाहू शकतात अर्धा इंच आपण वरती घेतलाय आणि त्याच्यानंतर आपल्याला खालच्या बाजूला जॉईन करून घ्यायचं आहे हे अशा पद्धतीने. तर कटोरीचा आकार बघा किती व्यवस्थित आलाय, कुठेही कमी जास्त काहीच नाही आणि सुंदर अशी गोल कटोरी आली का फिटिंगला पण ती छानच बसते.
आता आपल्याला कटोरीला टक्स किती घ्यायचा आहे मी तुम्हाला ते पण दाखवते. व्हिडिओ पूर्ण बघा, कटिंगचे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे लक्षात येऊन जाते. छोट्या छोट्या गोष्टी जरी शिकल्या तरी पण ब्लाऊज हा परफेक्ट येऊन जातो. आता 1.5 इंच मी ह्या बाजूने घेते किंवा 1.25 इंच जरी घेतलं, कोणाला जर जास्त टक्स लागत नसेल तर 1.25 इंच किंवा 1.5 इंचच घ्या. शक्यतो मी 1.5 इंचाचा टक्स घेते. 1.5 इंच ह्या बाजूने आले, 1.5 इंच इकडच्या बाजूने आले. आता उभा टक्स मी खालपासून धरते 3 इंचाचा. आता ज्यांना टक्स जास्त नको असेल तर त्यांनी 2.5 इंचाचा जरी घेतला तरी पण चालते. म्हणजे अशा पद्धतीने हे कटोरीचं आपलं परफेक्ट अशी कटिंग झाले. तर आपण बघूयात आता आपल्याला बाही कट करायची. तर बाहीसाठी आपण काय करू, माप बघूया. तर बाही आहे 4.5 इंचाची, बाही आहे 4.5 इंचाची. तर आपल्याला 5.5 इंच तरी लागते, तर होऊन जाते एवढ्या याच्यामध्ये. तर आपण अगोदर मोंड्याचा घेर बघू किती बसतोय. तर बघू शकतात 8.5 इंच बसतोय जवळजवळ. 8.5मध्ये आपण 1 इंच मिक्स करू, 9.5ची आपल्याला घडी लागते. तर बंद बाजू आपल्याला समोरून ठेवायची आणि खुली बाजू ही खुली बाजू आहे जी मी आत्ता फोल्ड केले. 8.5 9.5 थोडंसं जास्त घेतलं तर चालते, 10 इंच ठेवते मी. आता इथं खालीवर आले तर थोडंसं मी जागा सोडून 4.5ची बाही आहे तर 5.5 घेतले. इथं एक मार्क करते सरळ करण्यासाठी आणि ही लाईन पण एक सरळ करून घेते. आता आपल्याला इकडच्या बाजूने 3 इंच खाली डाऊन करायचे, 2.75 3 इंच जरी घेतलं तरी चालते. आता दंडघेर किती आहे, दंडघेर आहे 6.5 इंच. 6.5मध्ये आपण त्याला 2 इंच ॲड करणार आहोत. इथं 2 इंच आले. आता घडी होती 8.5ची, तर आपण इथं एक लाईन आखून घेऊ. आता याला आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तो खूप सिंपल पद्धतीने आकार येऊन जातो. 6.5 इंच जिथं आलं होतं आपल्याला तिथे एक पॉईंट आणि 2 इंच इथं आलं आहे.
तर अशा पद्धतीने ही बाहीची कटिंग जवळजवळ पूर्णच झाली. तर आपल्याला लगेच मेन ब्लाऊज पीसावर पण कटिंग करायची. तर आपण किती ठिकाणी जॉईंट द्यायचं आहे, मी हर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले दोनच ठिकाणी जॉईंट द्यायचं आहे. ते जॉईंट देताना पण कशा पद्धतीने दिला पाहिजे ते पण मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगितलेलीच आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा म्हणजे तुमच्या लक्षात येईल का आपण ब्लाऊज पीसावर पण कटिंग कशी केली पाहिजे कमी वेळामध्ये, किंवा आपण कसं ॲडजस्ट केलं पाहिजे ज्यावेळेस आपण ब्लाऊज पीस कट करतो. तर हा होता ब्लाऊज पीस, डबलमध्ये टाकते मी याला. आता बंद बाजू माझ्याकडून ठेवते, अगोदर मी सगळं टाकून घेते. आता बंद बाजू पूर्ण माझ्याकडूनच ठेवली आणि त्याच्यावर आपण गळा गळा ठेवलाय, क्रॉस पट्टी त्याच्यावरती ठेवली. भरपूर ॲडजस्ट झालं म्हणजे ब्लाऊज पीस आपल्याला एकदम परफेक्ट असा येऊन बसला. आता आपण इथं बाही ठेवूया. आता बाहीला आपल्याला पूर्णच एवढे जागा लागते म्हटल्याच्या नंतर आपण इकडची बाजू पूर्ण कव्हर करू आणि नंतर आपल्याला चेक करायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते. तर बघू शकतात अशा पद्धतीने आपण पूर्ण ब्लाऊज पीस टाकलाय आणि अशीच आपल्याला कटिंग करायची म्हणजे कमी वेळात आपली कटिंग होऊन जाते. तर पूर्ण मी अशा पद्धतीने सेट केले. आता आपल्याला याची कटिंग करायची. ही माझी पूर्ण बंद बाजू आहे गळ्याकडून.
तर कटोरी अगोदर काढून घेते. अशा पद्धतीनेच पूर्ण कटिंग करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण याच्यामध्ये काय करायचं आहे, मी अर्धा ते 1 इंच क्रॉसपट्टी थोडीशी इकडंच माझ्याकडेच घेतली, म्हणजे फिटिंग बाजूला घेतली, बाकीचं आहे तसंच आपल्याला ठेवून द्यायचं आहे सगळं. कुठेही कमी जास्त काहीच करायचं नाही, एकदम परफेक्ट आपली अशी कटिंग झाली याची. तर काही डाऊट असतील तर नक्कीच कमेंट करा, कमेंटच्या नंतर तुमचे प्रश्न नक्की सॉल्व्ह होतील. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.